दिवाळीचे पदार्थ मी म्हणजे माझा हातखंडा नाहीये त्याच्यात, ते फसतात, पण खायला आवडतात म्हणून मी बनवायचा प्रयत्न सुद्धा करते.
अजिबात नाही, खायला मदत करतो.
चकलीच <laughs> खूप कठीण असते बाबा ती. करेक्ट त्याची कुरकुरीतपणा येण्यासाठी एकदा केलं होतं तेव्हा एकदम कडक झाली होती.
चकली फक्त ते शेपमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो, बाकी काही नाही म्हणत मी, खाण्याचं काम करतो फक्त.
लाडू मोस्टली ते त्याचं व्यवस्थित झालं नाही, ते वळले जात नाही प्रॉपर, तर तसं माझ्या बाबतीत झालंय.
आणि मी शक्यतो मदत करायला जातच नाही, कारण मी चुकूच शकते, याच्याविषयी मला कॉन्फिडन्स आहे त्यामुळे.
बाई बाई म्हणजे दिवाळीचे पदार्थ मी म्हणजे माझा हातखंडा नाहीये त्याच्यात, ते फसतात, पण खायला आवडतात म्हणून मी बनवायचा प्रयत्न सुद्धा करते. आणि ते पदराचे वगैरे करंजा नाही बनवता येत मला अजिबात.
मी सगळा फराळ बनवतो माझ्या घरातला, A to Z फराळ मी बनवतो माझ्या घरातला.
मी कधीच फराळ केलेला नाही आजपर्यंत.
आवडतं करायला ऑफकोर्स मला अनारसे करायला आवडतात, चकल्या करायला आवडतात, शंकरपाळ्या करायला आवडतात, करंजा. आणि तुम्हाला माहिती आहे, कारण युट्यूब वरती तुम्ही बघता, पर ते फक्त व्हिडिओ साठी नसतं, तर मी खरंच बनवते.
बनवते म्हणजे लहानपणी आजी असायची तेव्हा मी खायचं काम जास्त करते मी बनवण्यापेक्षा, पण येतात बनवायला येतात.
मदत करते आईला, अशी मला स्टार्ट टू एंड पूर्ण माझी माझी नाही करता येत, पण मदत करते आईला, येस.
चकल्या बनवल्यात मी, पण चकल्या नेहमी फसल्यात माझ्या हातनं, म्हणून मी फक्त खायचं काम करते.
अजिबात नाही, खायला मदत करतो.
खूप वर्षात खरं तर वेळ मिळालेला नाहीये मदत करण्यासाठी. आणि आजकाल असं झालंय ना, म्हणजे खूप काय दुर्भाग्य म्हणावं लागेल की सगळं रेडीमेडच आपण घेतो, त्यामुळे मला तरी सध्या आठवत नाहीये. पण सिरियलमध्ये सीन्स करताना वगैरे असं खूप वेळा दाखवलंय की शंकरपाळ्या बनवतोय, मग हिरोईन मदत करते, मग ते शंकरपाळ्या तुटतायत वगैरे, असं सगळं झालेलं आहे.
चकलीच <laughs> खूप कठीण असते बाबा ती. करेक्ट त्याची कुरकुरीतपणा येण्यासाठी एकदा केलं होतं तेव्हा एकदम कडक झाली होती, एकदा केली तेव्हा एकदम अशी नरम नरम फुसफुस झाली होती. पण येस, ती जरा ज्याला जमतं की एकदम कुरकुरीत करता येते ती खरी.
करंजी फुटली आहे तळताना.
नाही, ऍक्च्युली नाही तसं माझं काही फसलेलं अजूनपर्यंत. लकीली मी चांगलं करते.
रव्याचा लाडू पाक फसला होता, सगळे सुटसुटीत झाले ते मोदक, मोदक काय म्हणते, सॉरी, लाडू वळायला गेलं सगळं ते सुटूनच गेलं.
चकलीच नाहीच पडत. अनारसे ते नीट ते फर्मेंट झाले नव्हते, तर ते विरघळत होते तुपात.
खायला गेलोय आणि सगळे ओरडले, बनवायला मदत करू शकतो पण असं काय झालं नाही असं.
रव्याचा लाडू तो म्हणजे एकदा असं झालं होतं की मला येतं मला येतं म्हणून मी प्रयत्न करायला गेले, तो खूप पाणी जास्त झाला आणि तो खूप असं चिकट झाला, तो एक शिरा झाला, शिऱ्याचा लाडू. आणि एकदा पाणी इतकं कमी पडलं की तो बांधलाच जात नव्हता. सो रव्याचा लाडू.
चकली. <laughs>